Sarika's recipe मध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता लवकरच आपला सांगितल्याप्रमाणे हे प्लग बँड आहे, ही सू बँड आहे, हे दोनच बँड आपल्याला आज यूज करायचे आहेत. तर अशा पद्धतीने एक छोटंसं स्टँड करून घेतलेलं आहे. हे बघा, याच्यावरती आपल्याला गौराईची बॉडी ठेवायची आहे. तर आपण कळशी घे, पाटली घे, काय घे, असं छोटं स्टँड घे, एवढं करत बसतो. तर तेवढं न करता एका स्टँड पासून दोन उपयोग होतात. तर बघा, हे एक स्टँड झालेलं आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये गौरीचा गौरीची बॉडी ठेवायची आणि वरती मुखवटा. त्याच नंतर हे पाईप आहेत बघा, मी हे पाईप जे आहेत ते घेतलेले आहेत. तीन पाईप घेतल्यात. हे दीड दीड फुटाचे पाईप आहेत, ते आपल्या आपल्या साईज नुसार करू शकता. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे पाईप लावून घ्यायच्यात. हा तीन पाईप आणि त्याचबरोबर ह्याला एल्बो म्हणतात, ह्या हार्डवेअर वाला देतो तुम्हाला, तुम्ही सांगितलं की. हे बघा, एकदम छान असं पॅक झालेलं आहे. इथे एल्बो लावला की असा मांडी होती. तर बघा, ह्या पाईप मध्ये मी हे जे आपले रेडीमेड पाय भेटतात ते पाय लावून घेतलेले आहेत. आता जे पायाची साईज आहे त्यानुसार तो पाईप तुम्हाला घ्यावा लागेल. तर माझ्या पाईपला मी हे पाय लावून घेतलेले आहेत, कारण घरी पहिलेच होते. त्याचबरोबर हा पाय त्यावेळेस पायाचा साईज नेली नव्हती, तर माझ्या पाईप मध्ये पाय बसत नव्हता, तर मी पाईप थोडासा पगळवून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाय टाकलेला आहे. तर काय होतं, असा पाय जर व्यवस्थित बसला तर गौराईची बॉडी हलत नाही किंवा साडीही नेसवली तर ती व्यवस्थित बसली जाते. हे बघा, अशा पद्धतीने हे एक प्रकारचं आपलं गौराईचं स्टँड तयार झालेलं आहे. एक पाय दुमडून बसवायची गौराईची पद्धत आहे. बघा, हे स्टँड आहे, एल्बो पासूनच बनवलेलं आहे. त्यानंतर हे पाईप आणि हा एक पाईप, अशा पद्धतीने मस्त स्वस्त आणि मस्त असं आपण स्टँड बनवलंय. तर आता ह्याला साडी कशी नेसवायची ते पाहणार आहोत. तर बघा, मी एक साडी घेतलेली आहे. सगळ्यात पहिली तर हिची जी आहे त्या प्लेट पाडून घ्यायच्यात.
सगळ्यात पहिलं पदर हवा असेल तर तुम्ही पदर करून घ्या आणि नंतर प्लेट पाडून घ्या. जसं तुमच्या लक्षात येईल त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. तर बघा, मी पदर सोडून देते. पदराचा अंदाज मला माहिती आहे, त्याच्यामुळे मी पदर थोडासा साईडला सोडून दिलेला आहे. आता जे आहे ते आपण नेसत्या पदरापासून घ्यायचंय. नेसत्या पदरापासून अशा प्लेट पाडून घ्यायचे.
चालूच आहे.
हे पहा, ही जी नेसता पदर आहे तिथून आपल्याला ह्याच्या प्लेट पाडून घ्यायच्या. व्यवस्थित एकसारख्या प्लेट सगळ्या पाडून घ्यायच्या आहेत. आता जर तुम्हाला आपण निऱ्या करतो त्या पद्धतीने येत असतील तर त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. तर हे करण्याचं कारण असं आहे, खाली ठेव की एकसारख्या आणि व्यवस्थित होतात प्लेटिंग म्हणून केलेली आहे. चला तर मी अशाच पद्धतीने ही सर्व प्लेट करून घेते.
वडणे नीट घे.
दिसतोय बघा, तुम्हाला जर लक्षात येत नसेल तर चिमटे घ्यायचे आहेत आणि चिमटे लावून घ्यायचे आहेत बरं का, म्हणजे निऱ्या ज्या आहेत त्या सुटत नाही, एकदम व्यवस्थित होतात. आता मी इथं लावून घेतलेला आहे. त्याचबरोबर ही साडी जी आहे ती पुढून पूर्ण सरळ करायची, म्हणजे व्यवस्थित निऱ्या तयार होतात. बरोबर ही घडी जी ठेवली ना तिथे हा पकडायचंय आणि उचलायचंय, म्हणजे घड्या व्यवस्थित होतात अगदी प्लेटिंग. पुढची साडी कंटिन्यू सरळ करत राहायचंय.
हे बघा, मी एवढ्या प्लेट करून घेतलेल्या आहेत. तर प्लेट आपल्या बनवून तयार झाल्या की ह्याला चिमट्याने पॅक करून घ्यायच्या आहेत. हे पहा, मी पूर्ण प्लेटला चिमटे लावून घेतले. आता वरून पण एकदा मी व्यवस्थित करून घेते. हे पहा, इथली पण आपल्या प्लेट करून झाल्यात. इथे एक चिमटा लावून घेतलाय, त्याचबरोबर इथं मध्ये पण एक चिमटा लावून घ्यायचा आहे. आणि आता ही साडी अशी उचलून घ्यायची. हे बघा, तात्पुरता मी पाय असा ठेवून घेते. अशा प्लेट करून घेतल्यात ना. आता हे साडीचा पदर जो आहे मागच्या साईडला टाकायचा तो मधून घ्यायचा आहे. खूप हे बघा, इथून आता इथला चिमटा काढून मी ह्या साईडला तात्पुरता लावून घेते आणि मध्य बरोबर बघायचा आहे बरं का. हे बघा, साडीचा मध्य लक्षात घ्यायचा आहे. आणि इथे चिमटा लावून घेते. हा पदर जो आहे तो मी पाठीमागे टाकलेला आहे. तू का कुकू कुकू हे पहा, अशा पद्धतीने करून घ्यायचे. हे बघा, एक रबर बँड घेतलेला आहे आणि इथं असं पकडून रबर बँड लावून टाकणार आहे. आता तुमची जर साडीची हाईट पुरत नसेल तर एक साईडला थोडीशी जास्ती सोडली तरीही चालेल साडी. हे पहा, मी काय केलं, आता उंची कमी होत होती साडीची तर एक साईड कमी केली, एक साईड लॉंग ठेवलेली आहे. इथं दिसतंय का तुम्हाला सांग बघा, पायापर्यंत येण्यासाठी मी एक बाजू कमी केली आणि एक बाजू जास्ती ठेवलेली आहे. आता इथं आपण रबर बँड तर लावून घेतले किंवा बटन म्हणा, तर त्यांनी तेवढं पॅक झालेलं नसतंय. तर अशा पद्धतीने परत हे दोरीने बांधून पॅक करून घ्यायचंय. एकदम पॅक आणि व्यवस्थित बसलं आणि इथं पॅक करून घ्यायचं.
हल्ली नाही साडी पाहिजे इथपर्यंत आपल्याला हे पॅक करून घ्यायचंय. पद्धतीने आपण ही साडी करून घेतलेली आहे. तर हा जो आहे तो पदर सोडला की नाही, आता ह्याची आपल्याला सगळ्यात पहिले पिनअप करून घ्यायची आहे. व्यवस्थित लक्ष द्यायचंय. हा सरळ उलटा भाग जो आहे तो बघा, अशी पिन लावून पिनअप करून घ्यायची सगळी. हे पहा, आपली पिनअप करून तयार झालेला आहे. मी इथंच ठेवून देते आता पाठीमागं करून घेतलंय. तर आता सगळ्यात पहिला आपण हा पाय जो आहे तो आपण असा ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी काय करायचंय बघा, हा पाय हा पाय आहे तो सगळ्यात पहिले इथले चिमटे काढायच्यात. हा बघा चिमटा मी काढून घेतलेला आहे. याची पिनअप व्यवस्थित करून घ्यायची ही. हे बघा, ह्या निऱ्या ज्या आहेत ते एकसारख्या आणि व्यवस्थित करून घ्यायच्या. आणि हा जो आहे नेसता पदर तो इकडं असं पाठीमागं टच करून घ्यायचा आहे बघा. ह्याच्यावरून मी आता ह्याला पाठीमागं पाईप आहे ना, ह्याच्या पाईप मधून आत घालून घेते. म्हणजे तो पाईप हे पहा इथं मी आतमध्ये ओढून घेतलेला आहे. म्हणजेच हा सेप जो आहे तो पूर्ण आपला झाकला जातोय. आता सगळ्यात पहिलं तर ह्या निऱ्या आहेत त्या इथून फिरवून घ्यायच्यात अशा.
हे पहा, आणि हा पाय आहे ना, इथं थोडस आपल्याला ही साडी अशी झाली अशी करून घ्यायच्या प्लेटा. वाटलंच तर तुम्ही इथं पिन लावून घ्या या पाईप बरोबर, म्हणजेच हा पायाचा शेप जो आहे तो व्यवस्थित करता येतोय. आणि तुम्हाला जर इथं फुगीर पाय करायचा असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये तयार झालेला आहे. तुम्हाला वाटतोय हा पाय खूप छोटा दिसतोय तर तुम्ही तो पाय जो आहे तो असा कपड्यामध्ये गुंडाळून जाड पण करू शकता. हे बघा, मी दाखवते तुम्हाला आता. इथून पाय आपला जाड असतो, तर इथून जे आहे ते अशा पद्धतीने पायला कापड गुंडाळून घ्या, म्हणजेच तो जाड होईल. आणि इथं जे आहेत त्या बॉल पिन लावून टाकायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही साधी पिन किंवा बॉल पिन कोणतीही पिन वापरू शकता. बघा, अशा पद्धतीने हा पाय थोडासा जाड आपण करून घेतलेला आहे. तर आता सगळ्यात पहिलं हा जो नेसता पदर आहे ना तो असा पाठीमागून आतमध्ये टाकून घ्यायचा आहे. हे बघा, हा पाईप असल्यामुळे इथं आपल्याला व्यवस्थित करता येतंय. तर हा पाईप मी इथं साडी बरोबर ह्या पायाबरोबर हा पदर मी ओढून पिन लावून घेते, म्हणजे अजिबात तो पदर जो आहे तो सुटणार नाही आपला. हे बघा, अशा पद्धतीने आपण तो पदर करून घेतलेला आहे. इथं जे आहेत त्या प्लेटा व्यवस्थित करून घ्यायच्यात अशा, आणि जेवढ्या हव्या आहेत तेवढ्याच करायच्या, जास्ती नाही करायच्या. हे बघा, हे प्लेट जे आहे ते इथपर्यंत आपल्या पायापर्यंत बरोबर आलेले आहेत. तर पायापर्यंत आल्यानंतर काय करायचंय, इथं जे आहे ते पायाला पकडून पिन लावून घ्यायची आहे. हे बघा, मस्त अशा आपण इथं पिनअप करून घेतली पायाला पकडून एक, आणि हे जे आहे ते अशा पद्धतीने पायावरती करून घ्यायचं आहे प्लेटा.
हे पहा, ह्या ज्या प्लेट आहेत जास्ती तुम्हाला जर हे वाटत असतील अशा, तर इथं असं ह्या काटाखाली दुमडून घ्यायच्या आणि इथला काट जो आहे मेन तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने करून, हे पहा अशा पद्धतीने आपण इथं करून घेतलेलं आहे हे. आता जो आपला दुसरा पाय आहे की नाही तो इथून असा आपल्याला वरती घ्यायचा आहे बरं का. हे बघा, दाखवते मी तुम्हाला. इथून पाईप आपण वरतून घेतलेला आहे आणि हे जे आहे ते आता आपण काढून, हे जे आहे इथली सगळ्यात पहिली निरी जी आहे ती इथं पायाला अशी फोल्ड करून घ्यायची. हे बघा, आता ह्याच्यावरती जे आहे ते आपण हे पहा इथं असं करून घ्या आणि हा जो भाग आहे तो आतमध्ये घालून घ्यायचा आहे. इथं एक पिन लावून घ्यायची आहे आपल्याला. हे हे पहा, इथं एक आपण पिन लावून घेणार आहे, कारण हा ही जी किनार आहे ती दिसायला हवी म्हणून. बघा, आणि हा जो पाय आहे ह्या पायावरती हा पाय बरोबर ठेवून घ्यायचा आहे असा, आणि हे आता व्यवस्थित करायचंय. पुढच्या प्लेट्स अशा इथपर्यंत पसरवल्या तरीही चालतील. हे पहा, तुम्हाला जर हे जास्ती वाटत असेल तर हा भाग आहे तो असा करून घ्या व्यवस्थित आणि असा फोल्ड करा. नसेल तुम्हाला हा पाय खाली घ्यायचा असेल साडी तरीही मग तुम्ही ती साडी खाली करू शकता. आणि साडी एवढी पुढे घ्यायची आहे.
चला तर हा झालेला आहे आपला खालचा भाग. हा पाय ह्या पायावरती ठेवून घेतलेला आहे. ही जी आहे पिनअप केलेली त्याच्या आतमध्ये इथून घ्यायची आहे. बघा, साडीचा पदर जेवढा हवा आहे तेवढा अगोदर काढून घ्यायचा आहे. आता मी जी ही बॉडी आहे ना ही ठेवून घेणार आहे. बघा, ही रश्शी वगैरे पूर्ण झाकून घ्यायची. तुम्हाला जर पाईप झाकायचा असेल तरी तो पाईप ही झाकून घ्या. बघा, मी तो पाईप पण झाकलेला आहे. आणि इथून जे आहे तो पदर घ्यायचा आहे. तर पिन कुठं कुठं लावल्यात ना ते पहिल्या पिना काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, इथली पिन मी काढून घेतली, म्हणजे आपल्याला असा पदर घेता येतो. तर हा जो भाग आहे व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आता हे पहा, इथली पिन जी आहे ती मोठी सोडून द्यायची अशी, म्हणजे हे इथलं काही दिसत नाही. आता इथं जी लावलेली पिन आहे ती काढून आपण ही पिन इथंच राहू द्यायची आणि इथे एक एक्स्ट्रा पिन पाठीमागे लावून घ्यायची आहे. बघा, साडी नेसवून तयार झाली. थोडीशी आता आपल्याला व्यवस्थित करून घ्यायची आहे, कुठं काय वाटतंय कमी.
हे पहा, तुम्हाला जर जास्ती हे पाईप वाटत असेल तर ह्या पाईपसाठी इथून अशी साडी गुंडळून घ्यायची. अशी पाईप आपण गुंडळून घेणार आहोत पूर्ण. आता आपण सगळ्यात पहिले गळ्यातले घालून घेऊया. कमरपट्टा बांधून घ्यायचा आहे. तर हा आहे आपल्या गौराईचा मुखवटा. मी ह्याला केस गेल्या वर्षी जे लावलेले होते किंवा कालच्या व्हिडिओचे केस लावले.